नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त बाजारभाव मिळत आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्याकडे काही मुख्य बाजार समितीचे बाजारभाव आले असून सदरील बाजारभाव हे बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याकडे पहिली बाजार समिती उपलब्ध झालेली आहे ती म्हणजे हिंगणघाट. इथे आवक झालेली आहे 4000 क्विंटलची. इथे जो किमान दर भेटलेला आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 7145 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे ते 6500 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समितीचे नाव आहे बाजार समिती हे काटोल. शेतकरी बंधूंनो, इथे आवक झालेली 216 क्विंटलची. इथे किमान दर भेटलेला आहे 6300 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6820 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती हे वरोरा. आवक झालेली 3333 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6600 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6841 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो. बाजार समिती आहे पारशिवनी. इथे आवक झालेली आहे 810 क्विंटलची. किमान दर जो भेटलेला आहे 6775 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6850 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समितीचे नाव आहे अकोला. इथे आवक झालेली 370 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6880 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6980 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, यानंतरची पुढची बाजार समितीचे नाव आहे बाजार समिती आपल्याकडे मानवत. बाजार आवक झालेली 4400 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 7070 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची शेवटची बाजार समितीचे बाजारभाव आपल्याकडे आलेले आहे. बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक झालेली 3300 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6750 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पण तोच भेटलेला आहे 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर पण 6750 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे काही बाजार समितीचे बाजारभाव. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.